Hello friends, welcome back to Cook with Priya. Please या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
हे घे. चला.
हा सेकंड पार्ट आहे.
हे बघा, आपण आलेलो आहोत पिंपळाचं झाड.
तोडायला आम्ही पिशव्या पण घेतलेल्या आहेत सोबत.
हम्म, आता कॉम्पिटिशन लागणार आहे ना?
नाही, शेत थोडंसं दूर आहे, पायवाट आहे इथून. हे बघा, हे जागृत देवस्थान आहे. आई चालली ना.
तो चल चल बाबा.
हां, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवाल.
हे बघा, आपण आलेलो आहोत. बघा किती हिरवं हिरवं आहे आणि इकडे पंगत पण बसायची आहे ना.
खारुताई आहे तिकडं, गेली गेली गेली.
<laughs> खारू खारू ताई, त्याला स्क्वॅरल म्हणतात है ना मम्मी? हे बघा हनुमानजीचं मंदिर असा दिसतो. हम्म. इकडे पूजा करते आता सध्या लोक आहे. हम्म. इथे अ, इथे पंगत पण बसायची. कशाची पंगत बसायची मम्मी? म्हणजे कशाचा खुश
जागृत देवस्थान आहे, त्याच्यामुळं इथं पंगत होतात.
काय का?
हे डाव्या साईडचे झाडं बघ, घंटीचं झाड ते.
ओ my wow.
चल,
चल. हं, किती हवा हवा किती भारी आहे मम्मी.
इथे हा गारवा, थोडीशी ऊन पडलेली आहे आणि आता गारवा थोडासा वाटत आहे. हवा पण सुटली आहे.
चला आता ए कुत्रा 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 कसं करून राहिला, घाबरतो तो कुत्रा. हो,
चल,
बघा किती छान आहे. हा कशाचं झाड आहे मम्मी?
कोणता का
तो तो पिवळा पिवळा तो चंपासारखा दिसतो.
त्याला घंटीचं झाड.
घंटी घंटीचे फुलं, घंटी विषारी असते ना.
मम्मी?
ही पायवाट दाखव ना बघ.
विशाल, हे बघा, हे हरभऱ्याचं झाड, शेती आहे ना, ते आहे ना समोर.
हम्म.
चलो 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 चलो.
आता ही शेती दाखवशील ना? हे हे ही गव्हाची शेती आहे ना बाबा?
हे बघा
गहू,
गहू,
मग
म्हशीचा चारा
म्हशीचा चारा, बैलाचा चारा आहे हा जो हिरवा दिसतो तो. हिरवा हिरवा. शेती ही आपली नाही आहे, आपली तिकडं आहे.
आपली नाही आहे. हा, असे खूप सारे लोक म्हणजे शेत्या पण आहे, शेत्या आजूबाजूला.
पायवाट आहे अजून, शेती आहे.
तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले ते मला नक्की आम्हाला नक्कीच कळवाल. तुम्ही आम्हाला इंस्टाग्राममध्ये नाही फॉलो केला असेल तर आता करून द्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि आमच्या डोक्याच्या वर कालची कालची रेसिपी I बटनमध्ये आम्ही दिली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून पाहू शकता.
ही बघा पायवाट दाखव ना पायवाट.
कुठे आहे
हे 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 जे आहे ना, हा हे गिट्टी टाकलेले आहे.
हे बघा, संध्याकाळचं आहे,
आधी इथे पावसाळ्यात खूप चिखल होत होता, त्यामुळे इथे गिट्टी टाकलेली आहे.
चिक्कल चिक्कल.
चल समोर. हॅलो,
हे बघा, हे दुसऱ्यांनी आहे. तू जवळच आहे हा मम्मी, नाही तुझे पडून. हे बघा, हे आपली आहे.
चालता नाही. हे बघ पांढरे पांढरे फुलं
ऊ याचे फोटो घेतो.
घे ना पटकन.
खूप सारे गिट्टी वगैरे. इथे कशाला गोटे टाकतात मम्मी?
इथं पावसाळ्यात खूप चिखल होत होता, त्यामुळे इथे गिट्टी टाकलेली आहे. आणि हे बघा, हे बोरीचं झाड आहे. हे आपलं शेत आहे. आता इथून काट्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथून जाता जाता येणार नाही, त्यामुळे आपल्याला तिकडून जावं लागेल.
नाही तर आपण शॉर्टकट मधून असं फिरून जावं लागेल.
शेताचा रस्ता म्हणजे शेताचा रस्ता म्हणजे वर खाली असतो, त्यामुळं चालायला थोडंसं अवघड वाटत आहे.
पटकन झाला पाहिजे है ना, तेवढं तर लागेल. हे बघा किती छान फुलं आहे. चला असे फुलं असे लागतात. ते बघा लाल फुलं पण आहे. कुठे गेले लाल?
हे बघा आमचं शेत आलेलं आहे. थोडंसं दूर असं थोडंसं चालत जावं लागेल. असं पट्ट-पट्ट चालावं लागते शेतात. <laughs> फार अवघड जाते चालणं,
नाही तर संध्याकाळ झाले तर मग रात्र मग तेच जात.
दिसत नाही.
हे बघा हिरवं
दाखवत आहे. हे बघा, हे बाबांचं शेत आहे.
ते तुरीचे.
चल ना जवळ.
चल हे कशाचं
ते काटेरी झाड आहे, काटेरी झाड आहे ते जंगली.
शेतात जंगली. कुठून जायचं मम्मी?
हे इथून खाली काटे काटे आहे.
ओ अजून लांब. अरे छाटलं काय?
नाही, इथूनच जावं लागते.
थोडं सांभाळून. आधी इथे भेंड्याचे पण आहे ना, होते ना झाडं.
भेंडीची होती, चवळीच्या शेंगा होत्या, सोयाबीन होतं, पण ते काढलं आहे आता.
काठी गट पिशवी कुठे?
हे बघा तुरीच्या शेंगा. चल आतमध्ये चल, ये ना.
मम्मी थोडंसं थांब ना, थोडंसं. बघा हे तुरे तुरी
ते तिकडं आहे शेंगा बघ. हे हे भरल्या भरल्या आहे शेंगा.
किती सारे भरले भरले. चला आता कॉम्पिटिशन करूया. चला सगळ्यांना येऊ द्या मागेच.
हो येत आहे ते, आई बाबा येत आहे मागून.
चला आता मग तोडूया. कोण जास्त तोडते शेंगा? बाबा तोडते का जास्त? काय तोडते?
बाबा भरल्या भरल्या
अरे तर भरल्याच तोडणार ना मम्मी. <laughs> मग सगळ्यांचे मिळून मग आता मी कशी तोडू? माझ्याकडे तर हाती कॅमेरा आहे. हा बाबा तरी तोडतेच मी. हे बघा मम्मी तोडत आहे. हां असं सगळं असं दाखवत जा मम्मी.
my
हा हे गाणं म्हणत
थांबा दोन मिनिट थांबा. पिशवी तर द्या माझ्याकडे कोणी
पण हे आहे पण राहू दे ना, तू कशाला तोडतं, राहू दे.
दे ना तर. अरे पण कॉम्पिटिशन आहे ना. हे बघा मम्मी तोडत आहे शेंगा.
ते भरल्या भरल्या शेंगा तोडाव्या लागतात.
आता ठीक आहे ना, मी तोडतो ना.
फुला फुलावर असलेले नाही का तोड.
ई ठीक आहे, आपण अशी तोडूया, अशी तोडूया. अरे हे तर भरलेच नाही, अर्धे तर शेंगा मी तोडता तोडता खाऊनच घेते. हा मम्मी,
हम्म.
मी अर्धे पुर्धे गाडीत खातो आणि ते पोच. चला आमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू आहे ना. चला कोण तोडते पहिले तर.
तोडता येत आहे का तुला एका हाताने?
मग येते ना, येते ना एका हातानं. काही नाही होत, काही नाही होत. बघा आपले एवढे झाले. चलो डालो इधर बॅग के अंदर.
बघ ना इकडे पटपट शेंगा.
ऊ आई बाबा.
बाबा बघ किती शेंगा तोडत.
आणि मम्मी ते खाली जास्त पाहा लागते, कारण इकडे काटे पण लागू शकते आपल्याला. इथे भेंड्याचे पण झाडं होते, आता ते भेंडी
तिकडं विहीर आहे, एकदम तिकडं विहीर आहे.
तिथे विहीर आहे, आपण दाखवून. ओ हे अजी काऊन येत मम्मी इकडे इकडे पाय ना इकडे. हम्म, आता आपण तोडू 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 तोडू. अरे माझे एवढेच झाले, मम्मीचे पाहू दे किती झाले. मम्मी दाखव. अरे एवढे झाले माझे, एवढेच नाही झाले. आता पटपट तू समोर झाला का ना मम्मी, मला दिसत नाही हात भरले, म्हणजे भरले भरले. आणि त्याचा नक्कीच ब्लॉग येणार आहे.
तर नाही का थर्टी फर्स्टला त्याचा वाढदिवस होता माझ्या भावाचा, पण आम्ही छोटा केक बनवून घेतला आणि तीन किंवा चार तारखेला आम्ही ते सेलिब्रेट करणार आहोत वाढदिवस. कारण आमची अक्का पण येणार होते आणि काका आणि काकू पण येणार होते. तर अगर तुम्ही काका आणि काकूला नसेल पाहिले ना, तर ते गार्डनची व्हिडिओ आहे ना मालखेडच्या, त्याच्यामध्ये तुम्ही ते व्हिडिओ काढलेला आहे. तर माझ्या डोक्याच्या वर ते दिलं आहे I button, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर त्याचा ब्लॉग नक् नक्कीच येणार थोड्या वेळानं किंवा दिवसानं, थोड्या दिवसानं, वेळानं, वेळान वेळ तर असते ना.
थोड्या वेळानं म्हणजे आता थोड्या वेळानं
<laughs> मला समजतच नाही, मी काय पण म्हणून जातो, मला शुद्ध मराठी येतच नाही. मम्मीला येते बा, है ना मम्मी?
मराठी मराठी विदर्भात भाषा वऱ्हाडी,
हां, वराडी. मग मी कोणती बोलत आहे?
विदर्भात राहतो वऱ्हाडी,
वडाडी भाषा.
वऱ्हाडी भाषा, वऱ्हाडी
<laughs> वडाडी भाषा, वडाडी <laughs> वडाडीचं गार्डन गार्डन आहे. <laughs> हो. आता ते गप्पा मारता मारता माझे कमी होऊन राहिले दाणे. आज मम्मीचे जास्त होत आहे गप्पा मारता कर मारता. आता लक्ष देऊन दो दाणे तोडता आहे, लक्ष द्यायचं, दाणे तोडा आता.
दाणे नाही ग, शेंगा.
शेंगा तेच दाणे डोडो. मी लहानपणी म्हणत होती ना, मी लहानपणी शेंगाला डोडो म्हणत होती. डोडो मम्मी, डोडो मम्मी, डोडो दे मम्मी, मला डोडो दे, <laughs> है ना मम्मी? बघा ना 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 ना. मम्मी पाण्याची बॉटल तर तिथेच आहे ग, आता कसं?
तहान लागली का तुला एवढ्या लवकर?
आता तर मी तोडताना तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण तर मीच पकडत आहो ना, तर मी कशी तोडू शकतो आता. तर पूर्ण जेव्हा तोडून झाले ना ते त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल. तर आता मी ठेवते सध्यासाठी, बाय. अरे बंद कर.